संग्रामपूर तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी तहसील प्रशासनाच्या वतीनं आवाहन करतो की त्यांनी शासनाची जी महत्वाकांक्षी योजना सुरू आहे, ॲग्रीस्टॅक योजना, त्या योजनेअंतर्गत आपला युनिक असा फार्मर आयडी लवकरात लवकर आपल्या CSC सेंटरवर जाऊन तयार करून घ्यायचा आहे आणि तो प्रत्येकानं तयार करून घ्यायचा आहे. ते स्वयंस्फूर्तीनं तयार करून घ्यायचं आहे, कारण या प्रोसेसमधून जो फार्मर आयडी तयार होणार आहे त्याचे खूप दूरगामी आणि भविष्यकालीन फायदे आहेत. जसे की आपल्याला PM किसानचा 19वा हप्ता आहे. ज्या शेतकऱ्यांचा युनिक आयडी तयार होईल, फार्मर आयडी तयार होईल, त्याच शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळणार आहे. पीक विम्याची जी भरपाईची रक्कम आहे ती देखील ज्यांचा आयडी तयार आहे त्यांनाच मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीची भरपाईची रक्कम असेल किंवा पीक कर्ज असेल किंवा तुम्हाला हवामानविषयक सल्ला असेल किंवा इतर ज्या शासनाच्या भविष्यकालीन योजना असतील, त्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी युनिक असा फार्मर आयडी असणं अनिवार्य आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रत्येकानं स्वयंस्फूर्तीनं आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपला फार्मर आयडी तयार करून घ्यावा.